आज आपण जल्लोष करतोय आज सोलापूर शहरात आणि उद्या मोदीजींचे शपथग्रहण आज त्याकडे होणार आहे. आणि सर्वांना वाटत होतं की मोदीजी पंतप्रधान व्हावं आणि महिलांना, पूर्ण देशभरातल्या महिला उत्सुकता होतं की मोदीजींनी पंतप्रधान व्हावं. आज तो वेळ उद्या येणार आहे. आणि ज्या मोदीजींनी 10 वर्षात जे केलेलं काम आणि महिलांसाठी केलेलं काम हे देशाने आणि महिलांनी बघितलेले आहेत. पुढच्या काळातसुद्धा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतील. आणि ज्या मला असं वाटतं की हा एक मोठा निर्णय आणि आज मोदीजी तिथं होतात, हे एक खरं तर आमचं एक जल्लोष नाही, एक खुशीचे वातावरण आहे पूर्ण देशभरात. आणि मला असं वाटतं की येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. आणि त्यांचे जे काही निर्णय आहे, देश पातळीवर निर्णय आहे, विदेशात ज्यांचे जे काही कौतुक आहे हा अजून थोडं वाढतील असे आशा बाळगते आणि वाढणारा हा नक्की आहे. भारतीय हे जे काय काम आहे हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि मोदीच करू शकतात आणि बाकी कोणी करू शकत नाहीत. फक्त हे समाजमध्ये तीड निर्माण करणारा हा बाकीचा पक्ष आहे. हा करून हा सोलापूर शहरात आपण जो काही पराभव पत्करलो ह्याला जबाबदार हा काँग्रेस आणि इतर जे पक्ष त्यांनी मिळून केलेला आहे. समाजात तेढ निर्माण करणारा तो काँग्रेस पक्ष आहे, बाकी कोण नाही. पण आपण ह्या विषयावर बोलणार नाही, पण मोदीजी वर आहेत तर आपण सुरक्षित आहोत हे डोक्यात घेऊन पुढच्या काळ विधानसभा असू दे, महापालिका असू दे, जोमाने आम्ही काम करायला तयार आहोत.
नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची उद्या शपथ घेतात. त्याचाच भाग म्हणजे सर्व एनडीएच्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन मोदीजींची नेतेपदी, एनडीएच्या नेतेपदी निवड केली आणि त्याच्यामुळे ते उद्या पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याचाच एक भाग म्हणून सर्व एनडीएच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन जी मोदीजींची निवड केली त्याच्यामुळे ते पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याच्यानिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की मोदीजी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात. त्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष साजरा करतात.